स्वयंपाक केला.
काय भाजी केली आज मग?
आज भाजी केली हादग्याची फुलं.
नातू काय करतोय?
नातू गेला झोपी.
थोडं मोठं झालं.
सूनबाई
सुनबाई गेली झोपी.
तुम्ही आले आमच्या संग बोलायला,
आले गप्पा मारायला.
शेजाऱ्या पाजाऱ्या संग.
हा.
चांगलं आहे बा.
झोप नाही येत तर आपलं चला गप्पा मारू म्हणलं.
बरं आहे ना मग माणसात आलो करमत, मन रमत.
हा. तेवढा टाइमपास होतो.
हं.
हम्म.
काय
करावं.
कशी भेटली हो भाजी?
मेथीची भाजी दहाला, ही शेपूची दहाला, कोथिंबीर बी दहालाच होती. आज स्वस्त होतं सगळं.
हम्म.
आज काही जास्त महाग नव्हतं, नाही तर दररोज खूप महाग राहतो.
बटाटा मागे आज
मध्ये मध्ये तीस का चाळीसला जोडी झाली होती. काय खावा आणि काय रावा.
खायचंच नाही बाई भाजीपाला.
हम्म? नाही खाल्लं तर दुखणे येतात ना.
उपाशी राहायचं.
हम्म?
मिसऱ्या लावायच्या.
कडधान्य खायचं, कडधान्य.
मिसऱ्या लावायच्या.
अर्जुन, ए अर्जुन चाकू आण.
कडधान्य खायचं.
कापायला काहीतरी आण ना.
नको इकडे नको आणू, झोप कडे जा.
तुम तुमच्या झाल्या का भाज्या निवडून?
आमच्या भाज्यात कोण कोणत्या?
अभि काय करतोय तुमचा?
आधी झोपलं बाय.
मुलगा तुमचा?
मुलगा झोपला.
अरे आजीची मजा आहे बा.
तुमची पोर पोरी
आमच्या पोरी झोपल्या, सुनबाई झोपली, लेक आला आता काम. आमचं काय बाई
आजीचं काय बाई, आजीला आजीला गप्पा मारल्याशिवाय होत नाही.
करू तितकं.
म्हणून आम्ही आलो.
कामाला गेलं की गाडीत बसली की किती डुकल्या खाती झोप पडायची बारी बाय म्हणतात, पडायची एखादीची तोबाड घ्यायची पुरून बाय.
आता बस झालं ना, कवर काम करायचं तुम्ही.
तसं
होय, रान रानातले काम रानातले काम कवर करायचे.
आता हो हातपाय चलत तर हातपाय चलत तर करायचं बाई.
आता दमल्यात ना तुम्ही, दमल्यात ना.
हा. जमन कसं जमन बाई.
लेकाचा संसार करायचा बाळा हो.
हा
लेकाचा संसार वाढायचा आहे नाही का तुम्हाला?
मग पोरी येत्यात जात्यात, आपल्या लेकरा बाळाला कोण द्यायचंय?
हा हा.
हम्म, ते खरं आहे म्हणा.
लेकी बाळांना लेक मस्त देतो, पण तो उच्चारलाच झाला ना.
हम्म. हा.
आणि स्वतः माताचा आईचं दहा पाच रुपये नको का हातभार आईचा.
हा. हम्म.
आणि लेकीच जातीला सावरा त्यांना किती दिलं तर पुरत नसतं.
हा का?
अवघड राहते आता.
आता आमच्या आई तर आम्हाला कितकाला देते, आम्ही चौघी जणी तरी आम्हाला काय जे पाहिजे ते देत असतील.
तरी बी अवघड येतात ना तुम्ही. तुमचं नाही नवऱ्याचं काही देऊ वाटत
नाही नाही, ते ते मग त्यांना आमची काही अपेक्षाच नाही त्यांना इतकं.
असं नका, पण आई बापाला कुठं आशा नसती का लेकीकडे जायचं?
नाही नाही नाही, त्यांना अपेक्षा नाही. उलट अजून आम्ही गेलो ना आम्हाला काय काही काही विचारत असतात काय पाहिजे.
देव वाटतच ना ग आईला.
हम्म.
लेकी जातले सावरती.
हम्म.
आजी कधी आल्या कामावून?
काय
का मग सहा वाजता चालली बाई.
थोडं मोठ्या आवाजात बोला आणि तिकडे कॅमेरा
वरती बघा ना आजीबाई. तुम्हाला थंडी वाजते का?
हा ना बाया, गार सुटले बघ, गार लागत आहे आता.
हो ना.
स्वेटर घातले बरं म्हणतं मग.
वातावरण गार गरम होतोय ना.
हम्म. कधीच गार कधीच गरम.
आबीची मम्मी झोपली काय?
आधीची मम्मी झोपली बाय.
तुम्ही जेवण केले का?
जेवण केली बाय.
अक्का तुम्ही?
नाही ना बाई, अजून करायचंय.
तनपुरे ताई तुम्ही?
आम्हाला जेवण करायचंय अजून, भाजी निवडावं म्हटलं आधी.
तुम्हाला नाही करायचं का?
करायचंय ना, होतंय ना तुमचं.
त्याच्यात मी आजारी आहे, चालले कस तरी.
बाई मी तर लय आजारी आहे, लय खोकला येतोय मला.
अक्का बाजरीची भाकर केली का ज्वारीची?
काय करती बाई.
हो, तुमच्या संग बोलायचं बोला.
काय म्हणजे बाई?
ज्वारीची भाकर केली का बाजरीची?
आज ज्वारीची भाकर केली, फुलावरची भाजी केली बाई.
हम्म.
हम्म. तुला आवडते ना?
हो.
मला मला तर आमच्या यायचे म्हणून मटणाची भाजी भाकरी, मला वेगळी भाजी, मी खात नाही ना मटण.
हम्म. तुम्ही कमन खात नाहीत बरं?
नाही, पहिल्यापासूनच नाही खात, नाही आवडत मला.
हाडच नाही वाटलेलं तिथं.
हा,
असं का?
हाड वाटलं वाटतं खावा.
आवडतच नाही ना. माझी मम्मी नाही खात, मी नाही खात, अजून दोन बहिणी नाही खात.
हो का?
हम्म. माझे वडील, भाऊ, भाऊजाई खातात.
नाहीच खायला पाहिजे.
हा.
आमचं सगळं घर खातं, सुनबाई नाही खात, मानभावती.
हम्म. लय कडक पाळीत असत्यान मग त्या.
बाई नाही इकडं गॅस पैसेच नाही यायचं नाकार पदूर अशीच करते ती. खरंच ना.
मग आजीबाई तुम्ही करतात का?
मी करते बाई.
तुम्ही खाता का मटण?
लय मग हाड नाही बाटलेलं.
बरं आहे, आपण दोघी सारखेच मग.
गळ्यात माळ आहे माया.
लोक ना खालू तिकडे हिडवते ते. त्यात मी नाही का असं डोळा पुसताना आले रडायचे जशी.
<laughs>
आ.
जेवण करायची का मग?
चला बाई, चला. झालं का?
चला जेवण करा.
Bye bye.
Bye bye करा.
bye करा आजी.
झालं का? बाय करायचे.
बाय करा आजी.
बाय बाय बाय.
बाय, चला जेवून घ्या.
<laughs>
जेवा आता आणि झोपा.
Good night.
उद्या नोटा गोळा करा.
हा, पाऊस पडणार आहे.
<laughs>
सेव की.
कॅमेरा कसं चेंज होईना?
हा.
कॅमेरा सेव्ह करा.